महाराष्ट्रातील जिल्हा परिषद निवडणुकांबाबत आज मोठा आणि निर्णायक आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलाय. निवडणूक आयोगाला पंधरा दिवसांची मुदतवाढ देत पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत जिल्हा परिषद निवडणुका घेण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. याआधी सर्वोच्च न्यायालयानं एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करण्याचे आदेश दिले होते. मात्र काही जिल्हा परिषदांमध्ये आरक्षणाशी संबंधित अडचणी असल्यानं राज्य निवडणूक आयोगानं मुदतवाढीसाठी न्यायालयात अर्ज दाखल केला होता. महाराष्ट्रातील जिल्हा परिषद निवडणुकांबाबत निवडणूक आयोगाला पंधरा दिवसांची मुदतवाढ देत पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत जिल्हा परिषद निवडणुका घेण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या अर्जावर सुनावणी करत सर्वोच्च न्यायालयानं महत्त्वाचा निर्णय दिलाय. ज्या बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांमध्ये आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांपुढे गेलेली नाही, त्या ठिकाणी निवडणुका घेण्यासाठी पंधरा दिवसांची मुदतवाढ मंजूर करण्यात आली आहे. या निवडणुका आता पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण कराव्यात असे स्पष्ट आदेश न्यायालयानं दिले आहेत. मात्र हा आदेश फक्त पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा न ओलांडलेल्या जिल्हा परिषदांसाठीच लागू असणार आहे. ज्या जिल्हा परिषदांमध्ये आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांपुढे गेली आहे त्याबाबत एकवीस जानेवारी रोजी पुन्हा सुनावणी होणार आहे. त्यामुळे उर्वरित जिल्हा परिषदांच्या निवडणुकांबाबत पुढील दिशा त्या सुनावणीनंतर स्पष्ट होणार आहेत.